नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मे आणि जून महिन्यामध्ये कोणत्या फुलपिकांची लागवड केली पाहिजे किंवा लागवड करत असताना मार्केटचा अभ्यास कसा केला पाहिजे, त्यामध्ये व्हरायटी सिलेक्शन करत करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, शेतकरी ज्यावेळेस फुलपिकाची लागवड करतोय तर लागवड करत असताना व्हरायटी सिलेक्शन आणि मार्केटचा अभ्यास कसा केला पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही मे आणि जून महिन्यामध्ये फुलांची लागवड करणारे बरेच शेतकरी फोन करत असतात, काही शेतकरी SMS करतात की आम्हाला shevantiची लागवड करायची, काही शेतकरी म्हणतात आम्हाला झेंडूची लागवड करायची. तर झेंडू आणि shevanti किंवा कोणत्याही फुलपिकाची लागवड करण्याआधी मी दोन गोष्टी मला महत्त्वाचं सांगतो की पहिल्यांदा मार्केटचा अभ्यास आणि नंतर व्हरायटी सिलेक्शन. बरेच शेतकरी करतात मार्केटचा अभ्यास करत नाही. शेजारच्या शेतकऱ्यांनी गुलाबाची ती व्हरायटी लावली म्हणून गुलाब लावत असतो, शेजारच्या शेतकऱ्यांनी shevanti लावली म्हणून आपण ती shevantiची व्हरायटी लावत असतो. म्हणजे मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगत असतो की तुम्ही मार्केटचा अभ्यास करा, मार्केटमध्ये काय विकतंय तेच तुम्ही जर पिकवलं तरच तुम्ही फुलशेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेस ठरणार आहे. काय होतं की काही शेतकरी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये माल विक्रीला आणतात, काही शेतकरी मुंबई मार्केटला येतात, काही शेतकरी कोल्हापूर असेल, नांदेड असेल, म्हणजे महाराष्ट्रात जी जी फुलांचे मार्केट आहे त्या फुल मार्केटमध्ये बरेच शेतकरी जो आपला पिकवलेला माल आहे हा माल विक्रीसाठी नेत असतो. त्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की बाबा ज्यावेळेस तुम्ही झेंडूची लागवड करताय तर झेंडू लागवड करत असताना श्रावण आणि गणपतीमध्ये कलकत्ता झेंडूला मार्केटमध्ये मागणी चांगली असते, त्यावेळेस तुम्ही थोडा जे मोठा सेगमेंटचा झेंडू लावणं टाळलं तर तुमचे पैसे शेतकरी मित्रांनो तुमचे होणार नुकसान आहे, नुकसान टळलं जाईल. म्हणजे काय होतं की गणपतीमध्ये मूर्ती छोटी असते, त्यावेळेस तुमची छोटी फुलं आहेत त्यामुळे तुमचा shevanti असेल, कलकत्ता झेंडू असेल, कापरी असेल, म्हणजे छोट्या छोट्या फुलांना श्रावण आणि गणपती मध्ये मागणी चांगली असते. आणि दसऱ्यामध्ये मोठ्या फुलांना म्हणजे मोठ्या साईजच्या फुलांना दसऱ्यामध्ये मागणी चांगली असते. दसऱ्यामध्ये काय होतं, जे हार असतात हारांसाठी मोठ्या फुलांना मार्केटमध्ये मागणी चांगली असते. म्हणजे प्रत्येक सणावाराचा तुम्ही जर अभ्यास करून तुम्ही व्हरायटी सिलेक्शन केलं तर 100% तुम्ही फुलशेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेस ठरणार आहे. आता आपण वन बाय वन बघावा मे आणि जून महिन्यामध्ये कोणत्या फुलपिकाची लागवड केली पाहिजे. बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी SMS करतात. प्रत्येक शेतकऱ्याला फोनवर बोलणं शक्य नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या व्हॉट्सअपला रिप्लाय देणं शक्य नाही. अशा प्रकारे व्हिडिओच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्यांशी जेव्हा संवाद साधतो शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रथम तुम्हाला जर लागवड करायची असेल मे आणि जूनमध्ये, आता जर तुम्ही चालूमध्ये पाहिलं तर आज 11 तारीख आहे, 13 ते 14 मेला पाऊस अंदमान निकोबार बेटावर येतोय. नंतर हवामान खातं सांगते की 21 ते 22 दरम्यान केरळमध्ये पाऊस येईल आणि 1 जूनच्या दरम्यान हा पाऊस महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. म्हणजे 8 ते 10 दिवस अगोदरच मान्सून ह्या वर्षी खरं तर दाखल होणार आहे. कारण का ह्या वर्षी लानिना परिस्थिती आहे, अल्निनोचा प्रादुर्भाव, जो अल्निनो आहे, अल्निनो संपलेला आहे आणि लानिना चालू आहे, त्यामुळं ते पावसाचं प्रमाण आहे ह्या वर्षी चांगलं राहणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना फुलपिकाच्या लागवडी करायच्या आहेत. काही शेतकरी आता मे महिन्यामध्ये फुलपिकाची लागवड करतात, काही शेतकरी जून महिन्यामध्ये त्यांना काही लागवडी करायची. तर आता टेम्परेचर हळूहळू कमी व्हायला लागले, म्हणजे एकदा टेम्परेचर तुमच्या 35च्या आतमध्ये आलं तुम्ही फुलपिकाची लागवड करू शकता. त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम तुम्ही गुलाबाची लागवड करू शकता. म्हणजे 20 मे नंतर तुम्ही कधी सुद्धा गुलाबाची लागवड करू शकता. त्यामध्ये पहिली गोष्ट व्हरायटी सिलेक्शन, मार्केटचा अभ्यास. गुलाब पिकाची ज्यावेळेस तुम्ही लागवड करता मार्केटचा अभ्यास करा, तुम्हाला कोणत्या मार्केटला गुलाबाची विक्री करायची. पुणे गुलटेकडी मार्केटला विकायचं असेल तुम्ही बोर्डेक्स जातीचा गुलाब लावू शकता. मुंबईला विकायचा असेल तर बोर्डेक्स जातीचा गुलाब लावू शकता, बोर्डेक्स आणि सोपिया. काही शेतकऱ्यांना नांदेडच्या मार्केटला विकायचा आहे तर तिकडे डिवाइन गुलाब, शिर्डी गुलाबाला मार्केटमध्ये मागणी चांगली. मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुमचा सोपिया गुलाब असेल, डिवाइन गुलाब असेल आणि ग्लॅडिएटर गुलाब असेल, मोठ्या साईजच्या गुलाबाला मार्केटमध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये मागणी चांगली आहे. आणि मुंबई आणि पुणे गुलटेकडीमध्ये बोर्डेक्स जातीचा गुलाब असेल किंवा टॉप सेकड या गुलाबाच्या जातीला मागणी मार्केटमध्ये चांगली आहे. त्यामुळे तुम्ही जर तुम्ही गुलाब लावायचा विचार करत असाल तर तुम्ही 20 मे नंतर मे आणि जून महिन्यामध्ये हमखास गुलाबाची लागवड करू शकता. जर तुम्हाला shevantiची लागवड करायची असेल तर बरेच शेतकऱ्यांना विचारतात shevanti लागवड करतात. shevantiमध्ये व्हरायटी सिलेक्शन करत असताना मी मागं सुद्धा एक व्हिडिओ बनवला की कोणत्या shevantiचा लागवडीचा हंगाम कोणता आहे, फुलाचं सरासरी वजन किती, फुले काढणीचा कालावधी किती आहे, तुम्ही आमच्या चॅनल जाऊन व्हिडिओ पाहू शकता. जर तुम्हाला आता shevantiमध्ये लागवड करायची असेल shevantiची तर <clears throat> video पाहून तुम्ही शंकावाईट shevanti लागवड करू शकता. आता बागेचा टायमिंग संपत आलेला आहे, त्यामुळे तुम्ही पर्पल आहे, तुमच्या ऐश्वर्या आहे, सेंट व्हाईट आहे, मार्केटमध्ये असंख्य व्हरायटी आहे. मार्केटचा अभ्यास करा आणि त्यानुसार तुम्ही त्यामध्ये व्हरायटी मित्रांनो व्हरायटी सिलेक्शन करू शकता. खरं तर ज्यावेळेस तुम्ही shevantiची लागवड करणार आहे तर लागवड करत असताना मार्केटचा अभ्यास करून तुम्ही व्हरायटी सिलेक्शन करा. 100% तुम्ही shevantiमध्ये सक्सेस ठरू शकता. तिसरं जी फुलपीक आहे त्यामध्ये तुम्ही ॲस्टरची लागवड करू शकता. तर ॲस्टर लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो मधल्या काही दिवसामध्ये काही शेतकरी उन्हाळ्यामध्ये ॲस्टरची लागवड करते, काही शेतकऱ्यांनी एप्रिलमध्ये करते, पण टेम्परेचरमुळे ॲस्टरची म्हणावी अशी वाढ होत नाही. त्यामुळे ॲस्टरची लागवड करायची असेल 20 ते 25 मेच्या पुढं किंवा जून महिन्यामध्ये 1 जूनच्या पुढं तुम्ही ॲस्टरची लागवड करू शकता. हमखास तुमचं ॲस्टरचे त्यावेळेस पैसे होतील. चौथं जे फुलपीक आहे त्यामध्ये तुम्ही झेंडूची लागवड करू शकता. झेंडूमध्ये तुम्ही कलकत्ता सेगमेंट आहे किंवा काही शेतकरी येलोमध्ये पिवळ्या झेंडूमध्ये लागवड करतात, काही शेतकरी अष्टगंधा सेगमेंटमध्ये लागवड करताय. मार्केटचा अभ्यास करून ह्या वर्षी झेंडूची लागवड करा, कारण ह्या वर्षी थोड्या झेंडूच्या लागवडी जास्त होण्याचे चान्सेस जास्त आहेत. मागच्या वर्षी झेंडूचे जे बाजारभाव बरेच दिवस चांगले राहिले, त्यामुळे बरेच शेतकऱ्यांचा कल हा झेंडूमध्ये आहे. त्यामुळं लागवडीचं प्रमाण <clears throat> आता सांगणे शक्य नाही, पण जूनला आपल्याला काय अंदाजे झेंडूच्या लागवडी किती आहेत त्यानुसार तुम्ही झेंडूची लागवड करू शकता. शेतकऱ्यांनो, एक छोटं जी फुल आहे त्यामध्ये कापरीचं फुल आहे, स्क्रीनवर दाखवले पण अतिशय आकर्षक फुल आहे. कापरीला मार्केटमध्ये 12 महिने मागणी असते, त्यानुसार तुम्ही कापरी सुद्धा लागवड करू शकता. मे आणि जून महिन्यामध्ये कापरीची लागवड अगदी 35-40 दिवसामध्ये कापरी चालू होते आणि पुढे 1-2 महिने चांगली चालते. तर तुमचं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोगकीड व्यवस्थापन कसं आहे. नंतर <clears throat> महत्वाचं जे पीक आहे त्यामध्ये पार्सली पाल्याची लागवड. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये पाहिलं असेल तर पार्सली पाल्याला जे बाजारभाव आहे ते बाजारभाव शेवटी मागणी आणि पुरवठा बाजारभाव शेतकऱ्यांना ठरत असतात. बरेच शेतकरी म्हणतात की आम्हाला पार्सली पाल्याची लागवड या वर्षी करू का, लागवडी जास्त आहेत का? पण शेवटी काय होतं की तुमची व्हरायटी कोणती आहे, तुम्ही मार्केटमध्ये माल कसा देत आहे, तुमच्या पाल्याची गुणवत्ता कशी, ह्याच्यावर शेवटी बाजारभाव ठरत असतात. तर तुम्हाला पार्सली पाल्याची लागवड करायची असेल तर 20 मे नंतर तुम्ही कधी सुद्धा पार्सली पाल्याची लागवड करू शकता. दुसरं कट फ्लॉवर मधले काही आयटम आहेत, त्यामध्ये तुमचा पिंक डीजी आहे, स्टॅटस आहे. थोडा अभ्यास करून तुम्ही कट फ्लॉवर मधले सुद्धा तुमचा ब्ल्यू डीजी आहे, गोल्डन डीजी आहे, ते सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. शेतकऱ्यांना काय होतं की शेवटी अभ्यास महत्वाचा आहे, लागवड कधी करायची आणि मार्केटला त्याला दर कसे असतात. जर तुम्ही मी गेली 2 ते 2.5 वर्ष आलं बाजारभाव अपडेट करतोय, तुम्ही मागची व्हिडिओ थोडासा पाहू शकता किंवा कोणत्या महिन्यामध्ये थोडेसे बाजारभाव बरे होते, कोणत्या महिन्यामध्ये बाजारभाव पडले होते, मार्केटचा अभ्यास करून तुम्ही फुलपिकाची लागवड करू शकता. शेतकऱ्यांनो, मेमाणे कृषीदीप आमच्या युट्यूब चॅनल फुलशेती संदर्भात म्हणजे तुमचा गुलाब, गुलटेकडी, shevanti, आस्टर, झेंडू सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध असतं. प्लस आपण पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे 20 ते 25 प्रकारचे फुलांचे बाजारभाव एका क्लिकवरती शेतकऱ्यांना रोजच्या रोज दाखवत असतो. शेतकऱ्यांना घर बसल्या हे बाजारभाव पाहावयास मिळतात. हा उपक्रम गेली आपण 2.5 ते 3 वर्ष आलं, म्हणजे 2.5 वर्ष आलं हा उपक्रम आपला रोज चालू आहे. रोज शेतकऱ्यांना आपण जे बाजारभाव आहेत रोजच्या रोज दाखवत असतो. शेतकऱ्यांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.